हे बघ, टिफिन बॉक्स वगैरे.
हम्म गुड.
चल.
तर इथे प्रज्योतचं स्कूल स्टार्ट करण्याआधी जायचं होता कटिंग करायला. तिथे गेल्यानंतर बघितला की बिलो फाईव्ह म्हणून एक शॉप आहे, तिथे बघायला गेलो आत तर होते चांगल्याच बऱ्याच गोष्टी होते जे बिलो फाईव्ह आणि वरच होते मोस्टली, म्हणजे फोर नाईन्टी नाईन ठेवतात तसं बिलो फाईव्ह म्हणायला, नाहीतर फाईव्हच्या वरचेच जास्त आहेत. तसं मोस्टली सगळीकडे ठेवतातच, पण इथं अति महाग पण ठेवलेत, म्हणजे उगी नुसतं नाव वाचून यायचं होत आहे, पण आहेत पण. आणि ते महागाचे पण आहेत ॲक्च्युलीमध्ये. हे शूज वगैरे फाईव्ह डॉलरचेच आहेत, ते मॅट वगैरे आहेत, पण मोस्टली सगळे असलेल्या गोष्टी होते. आणि जे नसलेले म्हणजे एक्स्ट्रा आपण बघितलं की असं आता आल्यानंतर तसंच जायचं तर होत नाही. खूप बऱ्याच गोष्टी आम्ही घेतलो आणि उगीच आले <laughs> संगमेशना गंडा पण बसला. आणि इथे स्मेलसाठी उदबत्ती अगरबत्ती वगैरे ठेवलेले आहेत, चांगले आहेत. हे जे आहेत पंधरा ते वीस पंचवीस डॉलरचे आहेत, महागाचे पण आहेत, पण जास्तीत जास्त जे आहेत पाच डॉलर आसपासच ठेवलेले आहेत. हे शूज स्लीपर वगैरे आहेत जे फाईव्ह डॉलरचे आहेत. हे काही ज्वेलरी पण आहेत, पण ते बघण्याआधी इथे ऑनलाईन नंबर घेतलेला होता, म्हणजे लावलेला होता कटिंगसाठी. सो आधी फर्स्ट इकडे गेलो.
चल.
तर इथे होता प्रज्योतचाच नंबर फर्स्ट, म्हणजे वेटिंगमध्ये थोडंसं जे ज्यांचं करत आहे त्यांचं झाल्यानंतर एक चेअर खुल्लं झालं की हे बघ इथले कट करायचं, ओनली इथले करायचं नाही, नको हेच करतो.
क्लासिक पेपर आपण हे करतो ना, तर पज्जूला हे करू.
केला होता तुम्ही काय पत्तेला नो
पज्जू, हे कट करू तुला याच्यासारखं texture view. Okay
I'll be cutting your hair today, okay?
थोडा थोडा.
okay can you do him like this?
Okay. Oh, okay, yeah, yeah. So four and three on the sides and back.
Yeah yeah
Yeah. And when uh, how you doing today, Project? Okay. We have a partition right here, Dad. The partition right here.
yeah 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 yes yes yeah yeah
Partition, okay. And um, look straight ahead in the mirror, okay, and very still.
yes yeah yeah
Yeah, that's a big good boy. And so, Dad, when I trim his hair, I trim that much.
तर विचारून घेतात कटिंग करणारे की क तुम्हाला कसं पाहिजे आहे. तिथे फोटोज पण आयडिया म्हणजे त्यांनी पण देतात, आम्ही जसं सांगतो, कारण इंडियामध्ये वेगळं असतो. संगमेशना विचारतात, त्यांचे केस लांब आहेत, ह्याचे काय करली आहे तेवढं फरक नाही पडत. त्याला क्रेझी कट पण पाहिजे होता, पण तिथे असलेल्यापैकी एक कटिंग चूज केले हे ते स्टाईल, कारण ते पण तसंच होतं ऑलमोस्ट. आणि याचे कर्ली असल्यामुळे जास्त हे वाटत नाहीत, म्हणजे स्टाईलमध्ये येत नाहीत, मग लगेच कटिंग करून पण न केल्यासारखं वाटतो, म्हणून एवढं सिम्पल हे केलं. प्रत्युषाला इथे स्टिकर्स कलर्स वगैरे मिळाले. ती रडत होती, तिला तिचंच कटिंग करायचं आहे वाटून, तर ट्रिमरनी पटपट करून घेतात.
I'm gonna put a little more powder in your neck to stop the itch.
ते बघ, ते अण्णाला स्प्रे स्प्रे करायला.
मम मम मम. अण्णा आता छान दिसले ना? अण्णा छान झाले ना?
हँडसम.
हँडसम झाले ना?
कुठं ते
This is just leave-in conditioner, Dad.
वरचे करेक्ट झालेत का बघा तुम्ही.
It's just leave-in conditioner.
तर झालं, दहा ते पंधरा मिनटात होऊन जातो मुलांचं. आणि त्याच्यासाठी सोळा डॉलर म्हणजे जवळपास बाराशे वगैरे पडतो, पण मोस्टली घरातच करायचं. त्याचा ट्रिमर वगैरे घेतलेला आहे आम्ही पण.